एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
अहो, एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत आता.
आवाज म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे
कार्यक्रम घेता तुम्ही त्या गावात.
कसला कार्यक्रम?
हा.
कशाचा कार्यक्रम?
बसा, मग कळेल तुम्हाला.
नाही, नाही,
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्या.
उदगुनेश्वर मध्ये साड्या वाटल्या कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय नाटक आहे.
ठीक आहे, अधिकारी बाहेर आहेत बाळा.
नाही नाही काम नाही. काही तू शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण का?
ठीक आहे, बसा सगळे. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, जरा तिथे भेटा.
नाही, असं नाही नका करू.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.
साहेबांनी मंजूर केलेलं काम
अहो,
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
आहे.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा हा हे, हा
तुम्ही काय श्रेय घेता?
अ, तुम जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
नाही नाही, चुकीचं नाही नाही,
बसा.
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही.
इथंच बसता पाणी झालं नाही इथं तर उद्घाटनाचा काय शो लावलाय?
नाही नाही आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
नाही नाही तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही सिंदफळचं सिंदफळला टाकणार का?
नाही नाही ऐका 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 दादा ऐका, आमचं आमचं का पाहणीला काही विरोध नाहीये.
कुठं उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही,
नाही नाही ऐका, तिकडं तुम्ही पांघरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊसचं उद्घाटन केलं, तिथं पंप हाऊसचं उद्घाटन, अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं अवघा अवघा राज राजेंद्र भोजने या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलून घेतलं होतं, शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी.
मग तिकडे पलीकडे सर.
आज दोन हजार बारा पासून त्याच्या शेतात काम करताय आणि त्याला आज उचलून नेलाय.
हो, पलीकडे सारखं की मामा.
काय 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 दादागिरी आहे काही?
अजिबात चालणार नाही असं.
ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
नाही चालणार नाही दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही हे काम अवघा
तुम्ही थोडा इंटरेस्ट नाही घ्या.
ठीक आहे, चला, बस झालं. ठीक आहे, चला, ठीक आहे, झालं, कळालं तुमचं.
हा,
माईक घ्या, माईक द्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय.
ठीक आहे, झालं झालं तुमचं बोलून.
हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका इथं.
तुम्ही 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 हा तुम्ही
ठीक आहे, माईक घ्या.
तुम्ही इकडे करायचं कामच नाही,
उजनीचं पाणी
अ, सगळ्यांनी बसून घ्या, निवांत बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ती. चला,
तुमच्या या कामाशी काहीच संबंध नाहीये, तुम्ही बोलू नका, बसा.
अहो कसा संबंध नाही? मी नागरिक आहे, आम्ही इथले, मी मी रहिवासी आहे या भागात.
किती काम केलं माहिती आहे.
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे?
काय होणार म्हणजे काय? अरे काय तुझ्या बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोला त्याला, आमदार आहे त्याला नीट बोला, शिकव म्हणा, संस्कार आहेत का नाही?
आमदार आहे का काय? लाज वाटते का बोलायला? अरे अहो का आमदार आहे का काय?
हा स्वतः चावणार आहे अरे डॉबरमॅन,
काय म्हणताय? तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकातीन बोला त्यांना. अहो दादा त्याला नीट बोला सांगा, चावणार म्हणजे
हा
पाण्याचं उद्घाटन आपण दोन हजार आठ ला.
अरे ती डॉबरमॅन आहे.
काम नाही.
अधिकारी बाहेर आहेत बाळा.
काही तू शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण का?
ठीक आहे, बसा सगळे. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, जरा तिथे भेटा.
नाही, असं नाही नका करू.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.